कौतुक करते. खरे दुःख याचेच की तुम्ही मला ग्रही चढता. त्याचाच राग मी तुमच्या समोर खोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. कुऱ्हाडीचा दांडा गोतास का आडवावा, कुऱ्हाडीचा दांडा गोतास का आडवावा. सगळ्या गोष्टी डोक्यावरून गेल्यात. ज्या माझ्या वारसा सांगतात, ज्या माझ्या वारसा सांगतात त्याच बैमान झाल्यात. असे होईल मला कुठे माहीत, मला कुठे पुढच्या दिसले होते. एका वेगळ्या जगासाठी मी शिव्या शाप दगडाबरोबर शेणही सोसले होते. तुमच्या शब्दात सांगायचे तर रात्रंदिवस घासले होते. आज मी कसले घाव झेलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. आम्ही तुमच्यासाठी शाळा काढला, ही काही उपकाराची भाषा नाही. आजच्या बाजारू समाजसेवेसारखा हा बँड बाजा अगर ताशा नाही. मी विसरून गेले होते आम्ही कोणकोणते विष पचवले. हल्ली मात्र तुम्ही आमच्या आत्मसन्मानाला डिवचले. म्हणूनच तुमच्या या बहिरकानी हे गाराणे घालते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. माय माऊलींनो, लेकी बाळींनो, तुम्ही शिकलात सवरलात, पण नको तेवढ्या शहाणा झालात. विकृत स्त्रीमुक्तीच्या प्रत्येक जणी कहाणा झालात. माझ्या वारसा सांगून स्वार्थासाठी राबता आहात आणि गर्भातल्या सावित्रीचा गळा गर्भातच दाबतात आणि गर्भातल्या सावित्रीचा गळा गर्भातच दाबतात. म्हणूनच या संतापापुढे आज मी भीडभाड बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. बाईपणीचे दुःख काय असते हे मी तुमच्यापेक्षा जास्त भोगले. आरशात पाहून सांगा, मी सावित्रीच्या शब्दाला जागले. तकलादू आणि भंपक स्त्रीमुक्तीची नशा तुम्हाला आज चढली आहे. कपडे बदलले की पुरोगामी होता येते, ही फॅशन तुम्ही पाडली आहे. शिकली सवरलेली माझी लेक संस्कृतीच्या नावाखाली नाकाने कांदे सोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. मान नको, पान नको, आमचे उपकारही फेडू नका. कीर्तन बिर्तन काही नको, झोडायची म्हणून भाषांनाही झोडू नका. वाघिणीचे दूध पिऊन कुत्र्यासारखा गोंडा घोळीत आहात. धर्मसंस्काराच्या नावाखाली टाकाऊ परंपरा पाळीत आहात. म्हणून तुमच्या चिपडलेल्या डोळ्यात हे अंजन घालते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. तुम्हाला आज काय सुद्धा सुचायचे नाही. शाळा काढणारे आयुष्यात काढीत आहेत, तुम्हाला काढीत बसायचे नाही. शाळा काढणारे आयुष्यात काढीत आहेत, तुम्हाला काढीत बसायचे नाही. फक्त पुरोगामित्वाचा वसा घ्यायला पाहिजे आणि एखादा दुसरा यशवंत शोधून त्याला आधार द्यायला पाहिजे. शाळा कॉलेजचे पीक तर हायब्रिड सारखे डोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. मनमानी आणि स्वैरचाराला पुरोगामित्वाचे लेबल लावणे यासारखी दुसरी युक्ती नाही. फक्त नवरे बदलणे, घटस्फोट घेणे ही काही स्त्रीमुक्ती नाही. माझी खरी लेक तीच जी सत्यापुढे झुकत नाही. माझी खरी लेक तीच जी सत्यापुढे झुकत नाही. सावित्री आणि ज्योतिबांपुढे आंधळेपणे माथा टेकीत नाही. सावित्री आणि ज्योतिबांपुढे आंधळेपणे माथा टेकीत नाही. माझी खरी लेक तीच जी आम्हाला सुद्धा नव्याने तपासून स्वतःची भाषा बोलविते, आमचा वसा तावून सुलाखून पेलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. आमच्याच मातीत आमच्याच लेकरांकडून तुझा भाव बघावा लागला. आमच्याच मातीत आमच्याच लेकरांकडून तुझा भाव बघावा लागला.
माझा फोटो लावण्यासाठी सरकार GR निघावा लागल्या. आपल्या सोयीचे नसले की विचारांकडे कानाडोळा होतो. समाजासाठी काही करायचे म्हटले की पोटात प्लेगचा गोळा येतो. ज्योतिबांशिवाय सावित्री, सावित्रीशिवाय ज्योतिबा समजून घेता येणार नाही. विचारांची ही ज्योती एकटी एकटी नेता येणार नाही. सुन्यांना लागावे म्हणून तर लेकींनो तुम्हाला बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले.
माया.
धन्यवाद.